चला तर मंडळी, आपण बनवतोय वांग्याचं भरीत. माझं तर खूप फेवरेट आहे, एकदम वेगळ्या पद्धतीने आहे. सगळं आपल्याला कच्चं घालायचं पण चव खूप जबरदस्त लागते. तर मला तर हे वांग्याचं भरीत खूपच आवडतं. तुम्हाला आवडतंय का? नक्की बनवून पहा. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे पाहू शकता आपण हे काळ्या कलरचं जे वांगं आहे ते घेतलेलं आहे. आता ह्या वांग्याला भाजण्या अगोदर वरून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्याने वांगं करपत नाही आणि व्यवस्थित छान आतपर्यंत भाजलं जातं. तर त्यासाठी त्याच्या पूर्ण वरच्या बाजूला तेल लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि हाताने सगळीकडून व्यवस्थित त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर आपण इथे वांग्याला सगळीकडून छान असं तेल लावून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला गॅसवरती भाजून घेणार आहोत. सगळ्या बाजूने आपल्याला गॅसवरती वांगं भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता गॅस चालू करूया आणि गॅसवरती वांगं भाजायला ठेवूया. तर पाहू शकता आपल्याला एक सोबत सगळं वांगं भाजणं शक्य नसतं, त्यामुळे असं फिरवून फिरवून सगळ्या बाजूने आपण वांगं व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर मागच्या बाजूला सुद्धा अशा पद्धतीने पुढे सरकवून आपल्याला वांगं भाजून घ्यायचं आहे. तिथे सुद्धा आपल्याला फिरवून सगळ्या बाजूने वांगं भाजायचं आहे. तर पाहू शकता आता अशा पद्धतीने उभं केलं की मग काय होतं, एकसारखं सगळं आतमध्ये सुद्धा वांगं भाजलं जातं. कारण पुढचा भाग झाड असल्यामुळे आतपर्यंत वांगं नसेल भाजलं तर ते आतपर्यंत छान भाजतं. तर आता इथे आपलं वांगं जे आहे ते चांगलं भाजून तयार झालेलं आहे. आता वांगं भाजलं की गॅस बंद करायचा, ह्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत आपण इकडे पाहू शकता टॅमॅटो, कांदा हे सगळं चिरून घेतलंय. तर पहा इथे घरगुती लाल तिखट घेतलेलं आहे, थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर, कांद्याची पात, कांदा आणि टॅमॅटो मी इथे कट करून घेतलेला आहे. यापेक्षा लाल टॅमॅटो असला तरीसुद्धा चालेल. तर हे आपल्याला लागणार आहे साहित्य. तर आता आपलं इथे वांगंसुद्धा थंड झालेलं आहे, जेणेकरून आपल्या हाताला चटका लागणार नाही. तर आता या वांग्यावरचा आपण साल काढून घेऊया. जास्तीचा पसारा होऊ नये म्हणून इथे पेपरसुद्धा घेतलेला आहे, जेणेकरून याची वरची काळी पाट काढून घेतली की म्हणजे ती पेपरवरती टाकली की जास्तीचा राडा होणार नाही. तर अशा पद्धतीने सगळ्या वांग्याचा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तेल लावल्यामुळे छान वांगं आपलं भाजलेलं आहे. आता झालं, हाही राडा झाला नाही. आता पाठीमागचा देठ कट करून घ्यायचा, जास्त कडक भाग कट करून टाकला. अशा पद्धतीने पाहू शकता वांगा आतमधून किती गरम आहे. त्यानंतर इथे लसूण जो आहे तो जाडसर कुटून घेतलेला आहे तडका देण्यासाठी. पण त्या अगोदर आपल्याला इथे बाउलमध्ये हे वांगं टाकून घ्यायचं आहे, कारण आपल्याला यामध्ये सर्व जिन्नस टाकायचे आहे ज्या आपण कट करून घेतलेले आहे.
तर वांगं पहा अशा पद्धतीने ते पटकन म्हणजे मिसळून येतं, त्यामुळे त्याला जास्त बारीक करण्याची गरज नाही. तर यामध्ये आपण कांदा, टॅमॅटो, कांद्याची पात हे टाकून घेत आहोत. तर तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर भरपूर सारी मी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. हे सगळे कच्चे पदार्थ घातल्याने टेस्ट खूप छान येते. त्यानंतर आपण घेतलेला मसाला, हळद आणि मीठ हे सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. हे अगोदर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. खरंच खूप सुंदर भरीत लागतं, मला सुद्धा खूप आवडतं अशा पद्धतीने, जे की मला परतलेलं भरीत अजिबात आवडत नाही. तर आता आपल्याला म्हणजे तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे 2-3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये लसूण आणि मोहरीचा मस्त तडका द्यायचा, त्याचबरोबर कढीपत्ता घालायचा आणि वरतून गरम गरम तडका यामध्ये टाकून घ्यायचा आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. लसणाचा सुद्धा त्याला छान असा फ्लेवर येतो आणि मस्त असं भरीत आपलं तयार झालेलं आहे. जर तुम्हाला भरिताची रेसिपी आवडली असेल तर ही रेसिपी जास्त शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. एक लाईक तर बनते, तर एक लाईक नक्की करा. आणि तसंच जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता हे भरीत तुम्ही असं खाऊ शकत नाही तर बनवून नक्की खा आणि तुमचं भरीत कसं झालं मला कमेंटद्वारे नक्की कळवा.